नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा TRP वाढावा यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच स्टार प्रवाह सुद्धा दोन नवीन मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. यामध्ये पहिली मालिका आहे कोण होतीस तू काय झालीस तू. या मालिकेत स्टार प्रवाहवरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील प्रमुख अभिनेत्री गिरिजा प्रभू मुख्य भूमिकेत दिसणार आहे. नुकताच या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित करण्यात आला आहे. आता या मालिकेत तिच्यासोबत कोणते कलाकार झळकणार याची चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. तर कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत गिरिजा प्रभू कावेरी हे पात्र साकारताना दिसणार आहे. तर काही दिवसापूर्वीच समोर आलेल्या प्रोमोमध्ये वैभव मांगले, अमित खेडकर आणि अमृता माळवदकर हे कलाकार सहाय्यक कलाकाराची भूमिका बजावताना दिसणार आहेत. पण या मालिकेचा मुख्य नायक कोण असणार हे मात्र अजूनही गुलदस्त्यातच ठेवण्यात आलं आहे. तर कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेपाठोपाठ सायली संजीव आणि अभिनेता चेतन वडनेरे यांची प्रमुख भूमिका असलेली एक नवी कोरी मालिका स्टार प्रवाहावर लवकरच दाखल होणार आहे. या मालिकेचं नाव आणि प्रसारणाची तारीख अजूनही स्टार प्रवाहाने जाहीर केली नाही. आता स्टार प्रवाहावरील दोन लोकप्रिय अभिनेत्यांची स्टार प्रवाह चॅनलच्या नवीन मालिकेमध्ये एंट्री होण्याची दाट शक्यता आहे. त्या अभिनेत्यांची नावं आहेत. पहिला आहे सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेत जयदीप हे पात्र साकारणारा अभिनेता मंदार जाधव आणि दुसरा अभिनेता आहे लग्नाची बेडी या मालिकेत राघव हे पात्र साकारणारा अभिनेता संकेत पाठक. हे दोन कलाकार लवकर स्टार प्रवाहच्या नव्या मालिकेत एकत्र भूमिका साकारताना दिसणार आहेत. आता या दोन अभिनेत्यांची कोणत्या नव्या मालिकेत एंट्री होते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर अभिनेता मंदार जाधव आणि अभिनेता संकेत पाठक या दोघांना स्टार प्रवाहच्या नव्या मालिकेत पाहायला तुम्हाला पुन्हा एकदा आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.